नमस्कार सगळ्यांना.
आम्हाला किस तर पाहिजे की आता.
आणि अगं बाया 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 इवायन उडलं रे, आता काय करायचं, आता कसं करायचं?
तर चहा प्यायचा चाललाय.
अश्विनी
कुठे चालली बाई विमानात?
आमची आई चालली दुबईला.
मी चालले दुबईला आता.
आमच्या आत्या चालल्या दुबईला, है ना आत्या?
हम्म अश्विनीने आणि रेसमाने लय जागरीव केला या.
हा, आम्ही दोघींनी आग्रह केला म्हणून आमच्या आत्या चालल्या दुबईला.
आमची
दोघींनी निम निम पैसे भरले. काय बाया सुना देवासारख्या रे देवा.
नाही, ती काय ग म्हणायची,
कोण
बाय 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 बाय, ती बिग बॉस मध्ये काहीतरी म्हणत होती की ती.
बाई ती ही होय ज्या.
विमानात मला बसा येईल का ग पण?
काय झालं बसाय यायला?
त्याला पायऱ्या असतात की आता.
हा मला पण मी बसलीच नाही, मला बसायला आलं पाहिजे ना.
आपण जाऊ इथं या माणसात बसायसाठी.
मी रोज जातोय दुबईला, तू बसली नाही.
अरे तू जातोय पण मला कोण नेतोय?
नाही अगं
अहो हे तरी कुठं बसल्यात इथं?
तुला सांगतोय की मी रोज दुबईला जातोय.
होय, हिथं बसायला लावा वाढ ही करायला लावत असते की हो.
ला-
इथल्या विमानतळापाशी
नाही ते
पैसे घेतात हजार रुपये घेतात.
किती
त्यांच्या गप्पा चालल्यात मस्त छान.
मग मित्रांनो दुबईला निघाले आमच्या घरातले कोणतरी.
इथल्याच विमानात खरं एक चक्कर मारायला पाहिजे.
मी निघाली, मी माझा चान्स आहे
आता तुम्हीच ओळखून घ्या दुबईला कोण कोण चाललंय. लय अवघड झालंय मित्रांनो. माझं तर टेन्शन मला रोज रोज कामावर जात होतो मी, आज कामावर गेलो नाही.
ए बाबा जांगू करा मग.
आंघोळ कराय
का दुबईला जायची मी म्हणून एवढी काळजी करतो का माझी?
कसं मला जलन होते मित्रांनो, जलन फील कोणतरी दुबईला जायचंय.
थांबा मग गोळी देते तुम्हाला.
मी कामावरच गेलो नाही.
तीन तीन झालं असतं तर पडायचं उगाच.
टेन्शन झालं मित्रांनो, मला टेन्शन झालं.
येऊ दे येऊ दे.
इथं हप्ता भराय सातशे रुपये कमी होतात आणि कोणतरी दुबईला निघालंय.
हा, म्हणजे बघितलं का न्याय कुठं आहे ती?
झालं बोलून झालं का?
अगं सकाळी हप्त्याला कमी पैसे होत आणि इथं कोणतरी दुबईला निघालंय.
नाही चाललं कोणी. द्या फोन, फोन दे तुमचा, फोन लावून द्या एक.
हा
तुम्हाला दाखवते की माहिती बसल्यावर कोण चाललंय
कोण चाललंय ते तुम्हाला कळेल मित्रांनो.
हे महिन्यात बसले.
विमानात बसल्या.
हम्म.
विमानात. विमानात
अयो लय
विमान फक्त वरनं डोक्यावरनं जातानाच बघितलंय आज.
इमान बरं असू नये, इमानाला किती चाक चाक असतात?
हम्म.
तीन नाही तीनच असतात काय माहिती.
काय माहित मग.
थांबा रेशमा.
विमानात बसायच्या वेळेस मोजून सांगेल.
हा बघ इमानाला, हा इमानाला चाक किती असतात तरी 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 सांग, तरी सांग तुम्ही,
माहित नाही, तुम्ही मला विमानात विमानात बसवलंच नाही.
अगं बापाच्या राणा शेजारी विमानतळ आहे तरी तो बघितलं नाही बे.
तरी सांग तुम्ही दुबईला निघालाय. हा इमानाला किती चाक असतात सांग.
तीन समोर एक असतं, पाठीमाग दोन असतात.
अरे तुमच्या बापाच्या शेजारी घरा शेजारी इमान आहे आणि तुम्हाला इमान माहिती नाही.
हम्म.
मोर पंच दोन चाक असतात, चार चाक असतात मोर, शेजारी
एकच
हा असतात असतात असतात, छोटे असतात असतात.
शेजारी दोन, पाठीमाग किती असतात?
बरं.
नाही, एकच असत.
अगं बाया चार असतात ग बाया.
काय माहिती बाया.
अगं भया सहा असतात सहा, जेवढं मोठं आहे ना.
ग बसा नका काय पण बघू.
अगं बाबा, अगं शेजारी शेजारी बाया चार असते, दोन इकडं दोन इकडं दोन.
हो असत्याला. हो बघायचं आहे मी आता आवर्जून.
आणि पप्पा मला दोन
आता जाताना बोलवायला जाताना आवर्जून थांबीन तिथं नेमकं बघायसाठी. तिथं आज सोडतात का नाही काय माहित नाही, सोडलं तर
बर.
सोडत्यात.
मी लय व्हिडिओ काढेन तिथं.
काय उकाडतंय, किती पाऊस यायचा आहे काय सुद्धा.
नाही देत काढून. आबाळ आले की बरं.
हा बघा की
तर चालल्यात इथं गप्पा आणि चाललंय या दुबईला जायचं चाललंय, पण अजून नियोजन नाही.
खुरापता खुरापता अश्विनीने बोलावलंय चहा प्यायला.
ज्यावेळी होईल त्यावेळी नक्की सांगेल आम्ही. हाय ना बाई?
नाही, माझी झोप उडाली मित्रांनो, ही निघाले.
<laughs> आता तुम्हाला चला म्हणल्या तुम्हाला नको नको, पासपोर्ट काढा, नको नको नको.
का रे नको करतोय, नको नको.
आणि आता का दुखतंय तुम्हाला बाई हो?
पासपोर्ट निघत नाही, पासपोर्टला लय टायमिंग लागतो, देत नाही ती लवकर.
आता का दुखतंय होय?
त्याला
माझ्या केस चालू आहे, ते कोर्टाच्या केस नाही तर मी कसं जाईन
कसली
हो काय उकाडतंय बघ.
आहे का नाही मित्रांनो? जोपर्यंत केस नाही होत नाही तोपर्यंत जात
चल.
कसली हो? बर
नका त्यांचं ऐकू चल. हम्म
होय का? काय बी नका सांगू, केस पडली ना अमकं झालंय.
ती नाही वय चालू मूर्ख.
का तरी उघडा पडलाय बघा.
अहो जुनी केस चालू आहे, पासपोर्ट निघत नाही, ती मिटल्याशिवाय मिटवायला लागेल.
निघतो निघ.
हम्म
बरं असं ते काय म्हणते मग बाई?
द्या गायातलं मिटवून येतो म्हणजे ती ती दोन लाख रुपये भरतो की मिठी केस द्या द्या ती गायातलं वहिनी द्या.
नको काय नको. हा द्यायचंय की
राव मला दुबईला यायचं, द्या दोन दिवसात पासपोर्ट रेडी.
काय कराय का तू ग?
हो बाहेर आल्यावर कसली हवा
द्या गायातलं ते द्या
कसलं
लागली छान.
द्या.
बरं लावा की फोन तुमच्या मोबाईलला बॅलन्स आहे, बॅलन्स नाही इथं माझ्या फोनला. आणि त्या गळ्यातलं इथं
आणि मला दुबईला जायचंय.
इथं मोबाईलला बॅलन्स नाही आणि काय
कुणाला लावायचा नंबर सांगा.
लावा की बापजाला.
चाललंय यांचं. असू द्या. तर इथलं खुरपायचं आहे आम्हाला, हे माळवं लावलेलं भेंडी
तो तिथे खुरापता खुरापता अश्विनी तो आता पण अर्धा वापा झालाच माहितीये का टाइमपास उग.
भेंडी, गवार, मिरची, कोथिंबीर, वांग.
म्हणजे ह्यांना चहा पण बोलवायचं अवघड आहे. ह्यांना एक तर चहाची चहा पाजा आणि वर म्हणायचं आम्हाला नादावतात.
खुरपत होत्या चांगल्यासारखं चहा केला मस्त, म्हणलं चहा पेतील.
गडीभर झोपल्या बाया.
काय बोलला गिनी गोल लावून आलो आकान गडीभर झोपल्या बाया.
हम्म
बरं सांगा नंबर, सांगा नंबर.
फालतूच बोलायचं उग.
आभाळ आलंय, पाऊसच यायला लागलाय. हम्म
येऊ दे अश्विनी, पाऊस तर येऊ दे, परत पाऊसही वय एवढा पंधरावडा गेला.
बरोबर आहे बाई तुझं.
तुमचा बाबजावर कुठे.
तुर्क काय म्हणतेस मुरी काय?
मिरच्याला आमच्या फुलं लागल्यात छान मस्त. हो का? मिरच्या लागायला लागल्यात इथं आता. गवारीला पण गवार लागायला लागली आणि
गावात म्हणजे काय आता गवताला मापच नाही.
आता एवढ्या ह्या पावसात वाढले. आणि भेंडीला भेंडी भरपूर आहे.
हो ग, पावसातच लय गवत झालं.
भेंडी छान आली आहे, बिना औषधाची बिना ह्याची आहे ना आता.
हा
भेंडी छान आली बिना औषधाची बिना खायलाची, छान आली.
बघ की कसली आली तुझ्यावर काय शिनाय जागा.
आणि भेंड्या पार आता निवार होऊन चालल्यात आता.
काय ग करावं त्याला.
भेंड्या मोठ्या मोठ्या झाल्यात इथं.
मोठ्या मोठ्या झाल्या
सकाळपासून ऊन होतं, भरपूर ऊन होतं आणि आता शिरवाळा आले मस्त.
न्यायची इकायला आता.
पण कधी आता?
आज कोण वार आहे?
शुक्रवार.
कालच गुरुवार झाला.
कालच झाला गुरुवार, आता रविवारी, उद्याचा दिवस. वांग्याला पण फुलं वगैरे लागलेली इथं. इकडं वांगी इथं.
काय का लय बिल लागायला धंदा आहे तुझा तर.
बाय चाललंय.